नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी खीर बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तूप टाकून घेऊया. तूप टाकायचं दोन ते तीन चमचे, छोट्या आकाराचा चमचा, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त जरी केलं तरी चालेल. हे बघा अशा आकाराचं आहे आणि गरम होऊन देऊया. तूप बघा चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या सेवया टाकायच्या आणि गॅस आहे मीडियम, मीडियम गॅसवर ह्याला चांगल्या भाजून घ्यायच्या. मस्त अशा बघा भाजल्या गेलेल्या आहेत, भाजलेल्याच असतात तरी पण थोड्याशा भाजायच्या आणि खालीच त्याला चुरून घ्यायच्या. बारीक जेवढा होता होईल एवढ्या बारीक चुरून घ्यायच्या. गॅस करते आता मी बारीक. ह्याच्यामध्ये थोडेसे बदाम, काजू आणि मनुके घेतलेले, तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, नाहीतर पहिलं तूप जेव्हा आपण टाकतो का नाही तेव्हाच तुम्ही थोड्याशा भाजून जरी बाहेर काढून जरी घेतलं तरी चालेल. आता ह्याला परत एक मिनिटभर फक्त परतते, एक मिनिटभर फक्त मी परतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा गाजर मी बारीक एकदम खिसणीने खिसून घेतलेले, ज्यांना आपण आलं खिसतो ना त्यांना दोन घेतलेले आहे ते मोठ्या आकाराचे. वरची साल काढायची आणि बारीक एकदम जेवढं होता होईल एवढं बारीक खिसून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं बघा मी परतून घेणार आहे. परत करणार आहे गॅस मीडियम. मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं जेवढं होता होईल एवढं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घ्यायचे टाकून. तर दूध मी एका साईडला गरम करत ठेवलं होतं बारीक गॅसवर एकदम. हे बघ मस्त असं घट्ट दूध आहे एकदम, अर्धा लिटरपेक्षा जास्त होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, तर गोडीप्रमाणे साखर टाकायची, तुम्हाला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे टाकायचे. मी सहा चमचे टाकलेले आहे बारीक आकाराचे. आता ह्याला चांगलं आपण पहिलं उकळून घेऊया. दूध तर गरमच होतं ना, चांगलं उकळलेलं आहे बघा. साखर टाकल्यानंतर फक्त उकळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे वेलची जायफळ पूड, जी मी थोड्या साखरेमध्ये बारीक करून ठेवते. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एकच चमचा फक्त दूध पावडर, जर नाही टाकली तरी पण चालू शकते. हलवून घ्यायची, त्याच्या गाठी वगैरे काही होत नाहीत. बघा मस्त अशी मिक्स पण झाली लगेच. आता हिला काय करायचे माहिती आहे का आपल्याला, एक पाच ते सात मिनिट बारीक गॅसवर चांगलं शिजवून घ्यायची खीर. असं साईडला बघा असं सायसारखं चिटकतं, त्याला काय करायचं माहिती आहे का, असं मध्ये घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडासा खवा जरी टाकला तरी चालेल आणि नाही टाकला तरी पण चालेल. असं हलवत राहायचं, कारण जर कढई खालनं पातळ वगैरे असेल तर खाली चिटकल, त्यासाठी थोड्या थोड्या वेळानं असं हलवायचं. पाचच मिनटं झालेत, अजून दोन तीन मिनटं मी आता ह्याला शिजवून घेते. परत थंड झाली की नाही मग खूप घट्ट होते हे. मस्त असे बघा आटवून घेतलेले आहे. गाजर कसे मी मोठ्या आकाराचे दोन टाकले होते, एक जरी टाकलं तरी चालेल.
हे बघा खीर किती छान झालेली आहे आणि थंड झाली की नाही तर खूप घट्ट होते. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक आयडिया सांगते अजून एक, दूध पावडर जर नसेल टाकायची तर काजू बदाम जर असले की नाही तुमच्याकडं तर काजू बदाम अजून काय साहित्य असलं तर ते तुम्ही काय करायचं, मिक्सरला थोडंसं हलकंसं भाजायचं आणि मिक्सरला एकदम बारीक पावडर करायची आणि ती नुसती जरी टाकली ना तर खूप चविष्ट अशी खीर होते बरं का. खूप रेसिपी मी टाकत असते खिरीच्या. बघा किती छान आणि घट्ट एकदम झालेली अशा पद्धतीमध्ये. ही थंड झाली की नाही तर अजून घट्ट होईल. कशी वाटली रेसिपी जरा मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही अशी बनवली का ती पण सांगा. ह्याच्या अगोदर पण मी एक वर्षापूर्वी रेसिपी अपलोड केलेली आहे, खूप वेगळ्या पद्धतीत, पण गाजराचीच केलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.